नमस्कार मित्रांनो, 12वीचा निकाल लागलेला आहे आणि आता उद्या 10वीचा सुद्धा निकाल लागणार आहे. मात्र 10वीच्या विद्यार्थ्यांना तेवढं काय नाही, त्यांना 11वीला ॲडमिशन घेता येतं आणि त्यानंतर त्यांचा खरा टर्निंग पॉईंट असतो 12वी. आता ज्या विद्यार्थ्यांचा 12वीचा निकाल लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांना आता भविष्यात चांगलं करिअर निवडणं गरजेचं आहे. विद्यार्थी गोंधळून जात असतो. प्रत्येक विद्यार्थ्याला वाटत असतं की आपल्याला चांगला मेडिकलला प्रवेश मिळावा, चांगला इंजिनियरला प्रवेश मिळावा. घरची पालकांची सुद्धा अपेक्षा असते, नातलगांची अपेक्षा असते. आता त्यामध्ये होतंय काय मित्रांनो, की आपल्याला एखाद्या वेळेस पाहिजे तेवढे गुण पडलेले नसतात किंवा तशी गुणवत्ता आपली नसते, त्या आपल्या गुणवत्तेप्रमाणे टक्केवारी मिळालेली असते. मग आपले काही मित्र असतात की त्यांना चांगली टक्केवारी मिळालेली असते, मग त्यांचा मेडिकलकडे कल असतो, कोणाचा इंजिनिअरिंगकडे कल असतो आणि अशामध्ये बरेचसे विद्यार्थी हे गोंधळून जातात किंवा तो मित्र तो करायला आहे मग आपणही तेच करायला पाहिजे. मग त्यांनी स्वतःला जाणणं गरजेचं आहे की त्याची बुद्धिमत्ता वेगळी आहे, तुमची बुद्धिमत्ता वेगळी आहे. जरी तो तुमचा मित्र असेल, तुमचा नातलग असेल, तो त्याच्या बुद्धीप्रमाणे ते करत असतो. मात्र अगोदर तुम्ही स्वतःला ओळखणं गरजेचं आहे की आपण काय करू शकतो, आपल्यामध्ये कोणत्या गुणांची कमी आहे किंवा कोणते कौशल्य आपल्या अंगी आहे, कोणत्या गोष्टीसाठी आपण पात्र आहोत, हे कधीच दुसऱ्याला कळत नाही. कारण तुमची गुणवत्ता, तुमचं कौशल्य, तुमच्यात काय करण्याची धमक आहे हे तुम्हालाच कळू शकतं. तुम्हाला कोणालाही विचारण्याची गरज नाही की मी काय करू. कारण ज्याला तुम्ही विचारताल तो त्याच्या मनानं, त्याच्या विचारानं त्याला काय वाटतंय ते सांगू शकतो, मात्र तुम्हाला काय वाटतंय हे त्याला कळत नाही. म्हणून सर्वात अगोदर आपण आपल्याला काय करावं वाटतंय किंवा काय करावं वाटतंय हे याच्यापेक्षा आपण काय करू शकतो हे आपण अगोदर स्वतःला ओळखणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जगात काय चाललंय किंवा देशात काय चाललंय, पुढे कशाला चांगला वाव आहे किंवा पुढे आपण काय करू शकतो हे सुद्धा विचार करणं महत्त्वाचं आहे. नाहीतर एखाद्या वेळेस आपण घाई गडबडीमध्ये एखादा जो भविष्यात ज्याला चांगले पगार मिळणार नाही, चांगले जॉब मिळणार नाही, असं काहीतरी करिअर निवडतो आणि मग तिथं आपली फसगत होत असते. त्यामुळे आपण काही तज्ज्ञांशी चर्चा करून, आपल्या मित्रांशी चर्चा करून, नातलगांशी चर्चा करून मग त्यामधून आपण स्वतःचा निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण अपेक्षा खूप मोठ्या असतात, प्रत्येकाला वाटतं आपण खूप मोठं काहीतरी बनलं पाहिजे, पण त्यासाठी महत्त्वाचं असतं की आपलं स्वतःचं आपण आकलन करणे गरजेचं आहे. आपण काय करू शकतो हे महत्त्वाचं आहे. नाहीतर नुसतं कोणीतरी हे करायला म्हणा आपण ते करायला जायचं, त्याचा नंबर फ्रीमध्ये लागतो आणि आपण तिथं पेमेंट भरून किंवा फीस भरून लागतो आणि त्यावेळेस तो त्याच्या बुद्धीनं तिथं पारंगत असतो, तो हुशार असतो, तो करू शकतो आणि आपण तिथं करू शकत नाही. तर अशामुळं आपण तिथं डिस्टर्ब होऊन जातो. असं व्हायला नको. म्हणून मित्रांनो, कोणतंही करिअर निवडताना अगोदर आपण आपल्याला स्वतःला विचारलं पाहिजे की आपण स्वतः काय करू शकतो, आपल्याला कशात आवड आहे. तुम्हाला जर गणित, विज्ञान यामध्ये आवड असेल तर तुम्ही मेडिकल इंजिनिअरिंगला जाऊ शकता किंवा तुम्हाला टेक्निकल काही तुमच्या अंगी कलागुण असतील तर तुम्ही मेडिकल इंजिनिअरिंगमध्ये फील्ड आहेत वेगवेगळ्या. तुम्हाला कम्प्युटरची आवड असेल तर तुम्ही कम्प्युटरमध्ये जाऊ शकता, तुम्ही केमिकल इंजिनिअरिंग करू शकता. त्यासाठी तुमचं गणित चांगलं असणं गरजेचं आहे आणि ते तुम्हालाच कळू शकतं की आपण यामध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो का, यामध्ये करिअर निवडू शकतो का. कारण हे आज काळाची गरज आहे, स्पर्धा खूप वाढलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर आपल्याला स्वतःचा अगोदर विचार करायला लागेल की आपण काय करू शकतो. नाही तर उगी कोणीतरी काही करतंय म्हणून आपण करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळणं जरा कठीण जात असतं. त्यामुळे जे 12वीला आता मुलं पास झालेले आहेत त्या मुलांनी त्या टक्केवारीचा विचार न करता तुम्ही जी काही CET दिली असेल, तुम्ही नीट दिली असेल, कोणी JEE दिली असेल तर त्यामध्ये आपल्याला किती गुण मिळतात, त्या गुणावर आपण काय करू शकतो अगोदर हा स्वतःचा विचार करायचा आणि स्वतः ठरवायचं. मग आपले घरचे पालक असतील, वडील असतील, नातलग असतील, हे जरी आपल्याला काही गोष्टी सुचवत असतील तर त्यांना आपण समजून सांगणं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं, पालकवर्ग किंवा घरचे नातलग हे त्याच्यावर दबाव टाकत असतात की हेच तू केलं पाहिजे, हेच तुला झालं पाहिजे, मग त्याला जमतं तुला का जमत नाही. मात्र आपण आपल्या बुद्धीचा विचार करून त्यांना सुद्धा ह्या गोष्टी समजून सांगायच्या की त्याची बुद्धी वेगळी आहे, माझी बुद्धी वेगळी आहे, माझ्या बुद्धीप्रमाणे मी हे करू शकतो आणि यामध्ये मी सक्सेस सुद्धा होऊ शकतो. आणि उगाच घरचे पालकवर्ग म्हणत असतील म्हणून जर आपण ते केलं आणि आपल्याला जर तिथं फेल्युअर मिळालं तर मग हेच घरचे लोक आपल्याला परत बोलायला तयार असतात किंवा त्यानं केलं आणि तुला का नाही जमलं. त्यामुळे प्रयत्न तुम्ही करू शकता, नक्कीच करू शकता. आणि कोणतीच गोष्ट असं नाही की मित्र हो आपण करू शकत नाहीत. 100% जर मन लावून आपण मनातून ठाम निश्चय केला तर प्रत्येक गोष्ट आपण करू शकतो. मात्र त्यासाठी तुमच्या बुद्धिमत्तेचाही कुठंतरी आपण विचार करून पुढे आपलं पाऊल टाकणं गरजेचं आहे. त्यामुळे विचारपूर्वक तुम्हाला जे काही करायचंय ते ठरवा आणि पुढचं चांगलं करिअर निवडा, एवढीच विनंती करतो. आणि महत्त्वाची एक गोष्ट सांगतो मित्र, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शैक्षणिक माहिती, नोकरीविषयक माहिती, रोजगारविषयक माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.